नमस्कार, मी आरती. Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूयात शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. कल्याण पूर्वेतील सोशल वेलफेअर इंग्लिश स्कूलला रेल्वेने पाठवली नोटीस, 28 तारखेला होणार कारवाई. 400 विद्यार्थ्यांचे शैक्षणिक भवितव्य अंधारात. 28 जानेवारी पर्यंत शाळा रिकामी करण्याचा आदेश.
रेल्वेच्या या निर्णयाला शाळेतील शिक्षक, पालकांसह विद्यार्थ्यांनी देखील विरोध दर्शवला आहे. याबाबत शाळेचे संचालक ज्ञानेश्वर मराठी यांनी सांगितले की, गेल्या 50 वर्षापासून ही शाळा या ठिकाणी सुरू आहे. 400हून अधिक विद्यार्थी या शाळेत शिक्षण घेत आहेत. दहावीच्या परीक्षा तोंडावर आल्यात, प्रिलियम सुरू आहे, त्यातच रेल्वेने ही कारवाई केली तर 400 विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक भवितव्याचे काय, असा सवाल केलाय. या कारवाई विरोधात आम्ही न्यायालयात धाव घेतली आहे. रेल्वेने आम्हाला मुदत द्यावी अशी मागणी केली. कल्याण पूर्व वालधुनी परिसरात रेल्वे हॉस्पिटल समोरील रेल्वेच्या जागेत सोशल वेल्फेअर इंग्लिश स्कूल आहे. 1968 पासून ही शाळा या जागेवर सुरू आहे. कल्याण पूर्व परिसरातील सुमारे 400हून अनेक विद्यार्थी या शाळेत शिक्षण घेत आहेत. 6 महिन्यांपूर्वी रेल्वेला या शाळेला नोटीस पाठवत सदर शाळा ही रेल्वेच्या जागेवर असून ती शाळा बेकायदेशीर असल्याचे सांगत ही शाळा रिकामी करण्याचे आदेश दिले होते. आज रेल्वेचे अधिकारी प्रचंड पोलीस फौज फाट्यासह या शाळेवर कारवाई करण्यासाठी दाखल झाले. मात्र विद्यार्थी, शाळेचे पालक व शिक्षकांनी या कारवाईला विरोध केला. याबाबत शाळेचे संचालक ज्ञानेश्वर मराठी यांनी सांगितले की, ही शाळा 1968 पासून या जागेवर आहे. रेल्वेने पाठवलेल्या नोटीसमध्ये 15 दिवसात भाड्यापोटी 2 कोटी 44 लाख रुपये भाडे भरा, अन्यथा शाळा खाली करा असे सांगितले. मात्र आमच्या संस्थेला इतके पैसे भरणं शक्य नाही. इथून मागे रेल्वेला जागा आली नाही का? आता 2 महिन्यांवर मुलांच्या परीक्षा आहेत, दहावीच्या विद्यार्थ्यांच्या प्रिलियम सुरू आहेत आणि या कारवाई विरोधात कल्याण न्यायालयात देखील धाव घेतली आहे. न्यायालयात ही सुनावणी प्रलंबित आहे. रेल्वेने आम्हाला मुदत द्यावी, कारवाई केल्यास विद्यार्थ्यांचे शैक्षणिक भवितव्य अंधारात जाईल असे सांगितले.
मी रिक्षा चालवतो, माझ्या 4 पोरं शिक्षात आणि ही सगळ्यात कमी पैसेवाली स्कूल आहे. आमच्या पोरांना इंग्लिश मिडियममध्ये टाकायचं का नाही? हॉलीक्रॉसमध्ये 1 लाख पाहिजे, वाणीमध्ये 1 लाख पाहिजे. ही आमची एवढी गरीब कॉलनी वालधुनी, सगळ्यांचे पोरं इथे स्कूल करतात. आता मी कुठं 50,000 आणायचे सांगा? आणि माझ्या पोरीला आता कुठं ॲडमिशन घ्यायचं?
बाजू में रेलवे स्कूल है सर, बाजू में रेलवे स्कूल है, इस स्कूल के बच्चों को एडमिशन भी नहीं लेते हैं।
हा, मी रिक्षा चालवतो या वयात, पण डबल नोकरी करतो. हा, आमच्या पोरांची लाईफ खराब होणार का नाही? हे आता स्कूलला टाळा आता.
साहेब, आमची आहे ना, माझा मुलगा आत्ता या वर्षी 10वीला आहे. माझा मुलगा ज्युनियरपासून ह्या स्कूलमध्ये, ह्या शाळेमध्ये काय टाकतात, ह्या शाळेमध्ये सर्व मिडल क्लास आणि लो बजेटची लोक आहेत, त्यांना हे लोक इतकं सपोर्ट करतात. ही शाळा आजची नाही, 1968ची ही शाळा आहे, तेव्हापासून आम्ही बघतो. माझ्या भावांचे बहिणींची मुलं ह्या शाळेमध्ये शिकलेले आहेत. ह्या शाळेमध्ये फीज आहे ना, तुम्ही त्यांच्याकडे रिक्वेस्ट केली तर ते थांबतात. एवढ्या वर्षापासून रेल्वे झोपलेली होती का? आता आमची पोरं आहेत, ह्या वर्षी त्यांचं बोर्डाचं आहे, या वर्षी त्यांचं काय करायचं आम्ही?
ही शाळा गरीब लोक झोपडपट्टीची शाळा आहे. इथं फी बी सगळं आम्ही उशिरा देतो. ही गरीब परिस्थितीची शाळा आहे. या शाळेला आम्ही बंद करून देणार नाही, अजिबात नाही. या गेटवर आम्ही बसणार आहे लहान पोरं घेऊन. तुम्हाला ती शाळा आम्ही बंद करून देणार नाही. 3 वर्षाची मुदत पाहिजे ना आम्हाला.
68पासून सोशल वेलफेअर कमिटी ही शाळा <clears throat> कार्यरत आहे. 1968पासून तर 2023पर्यंत कधीही रेल्वे प्रशासन किंवा कुठल्याही रेल्वे अधिकाऱ्याने इथे कुठल्याही प्रकारचा पत्रव्यवहार केला नाही. कदापि कुठल्याही प्रकारचं भाडं किंवा ॲग्रीमेंट आम्हाला मागितलं नाही. नंतर 2023मध्ये एक पत्र आलं आणि तुमच्याकडे कुठल्या प्रकारचे कागदपत्र असल्यास सादर करा. तर आम्ही सांगितल्याप्रमाणे की पूर्वजांकडे आमचे कागदपत्र आहेत, आम्हाला शोधायला वेळ लागेल किंवा कदाचित नसतीलसुद्धा. पण एवढ्या वर्ष तुम्ही काय करत होते, एवढ्या वर्ष आम्हाला का कळवलं नाही? एवढे जवळजवळ 50 वर्षाचा पिरियड झाला, तेवढ्या वर्षात तुम्ही कधी आम्हाला पत्रव्यवहार केला नाही. अचानक पत्रव्यवहार करून <clears throat> केस कशी काय दाखल केली? तर त्यांच्या म्हणण्याप्रमाणे की पुढील कार्य प्रोग्रामासाठी किंवा प्रोजेक्टसाठी रेल्वेला जागा ॲक्वायर करायच्या सर्व, तरी अजून ह्या आमच्या विभागामध्ये जिथे आमची शाळा चालू आहे त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा प्रकल्प आलेला नाही आहे. मी त्यांना तसं पत्राद्वारे लिहून दिलं की जर प्रकल्प आल्यास मी शाळा खाली करायला तयार आहे. तरीसुद्धा त्यांनी 2024 17 सप्टेंबर रोजी मला एक ऑर्डर पाठवली, काय नाव पैठणकर, PV Paithankar साहेब यांच्या स्वाक्षरीने की तुम्ही 2 करोड 44 लाख रुपये भाडं भरा किंवा 15 दिवसामध्ये शाळा खाली करा किंवा आम्ही त्याला सील मारू. तसेच परत आम्ही 4 दिवसानंतर कल्याण न्यायालयामध्ये अपील दाखल केली याच्याविरुद्ध. अपील दाखल केल्यानंतर त्यांच्या वकिलांनी कोर्टात रिपोर्टसुद्धा केलेली आहे. केस चालू असून यांना परत 21 जानेवारी 2025 रोजी सेम ऑर्डर 2024ला दिलेली. परत प्रशासन अधिकारी, रेल्वे प्रशासन अधिकारी आमच्या शाळेच्या कार्यालयात आले आणि सांगितलं आम्ही उद्या 5 वाजेपर्यंत तुमची शाळा सील करणार आहोत. त्यामुळे आम्ही हवालदिल झालो, आमचे पॅरेंट्स, आमचे विद्यार्थी, शिक्षक आणि मित्रपरिवार वर्ग. त्यानिमित्ताने आज आम्ही सर्व पॅरेंट्स आणि विद्यार्थी लोकांना बोलून महेश शेठ गायकवाड शिवसेना शहर प्रमुख तसेच श्रीकांत शिंदे साहेब कल्याण पूर्व खासदार यांना निवेदन दिले की आम्हाला याच्यापासून मदत करा आणि यांच्या आम्ही विनंती करून यांची मदत मागत आहे. तरी रेल्वे प्रशासनाने अजून आमचं न्यायप्रविष्ट प्रकरण असल्यामुळे कुठल्याही प्रकारची कारवाई करू नये अशी मी शासन दरबारी माझी विनंती मांडतो.
आज या शाळेने अनेक विद्यार्थ्यांना घडवले. आज ही शाळा चालू असताना एवढ्या विद्यार्थ्यांना वंचित करण्याचा प्रयत्न आज त्यांचा चालू आहे. आम्ही त्या अधिकाऱ्यांचा विरोध केलेला आहे. त्यांनी आम्हाला परत 7 दिवसाची नोटीस दिलेली आहे. त्यांनी सांगितलं की आपण 7 दिवसानंतर ही शाळा खाली करा आणि मी तोडफोड कारवाई करणार आहे. मला शासनाला एवढंच म्हणायचं आहे की आपण या सगळ्या विद्यार्थ्यांना त्यांचा आज जानेवारी महिना चालू आहे, आज त्यांच्या परीक्षा चालू आहेत आणि अशा परीक्षा चालू असताना आज 400 ते 450 विद्यार्थ्यांना तुम्ही अभ्यासापासून वंचित करताय, हे मोठं पाप करताय. कुठे योग्य ठिकाणी जागा द्या, शाळा उभारा, त्याच्यानंतर आम्हाला विकासाची कोणी आम्ही विकासाला अडचण येऊ देणार नाही असं आम्ही या ठिकाणी सांगतो.
जोपर्यंत कुठला उपक्रम येत नाही.
रेल्वेचा कोणता उपक्रम अजून स्थलांतरित होत नाही, येत नाही आहे, तोपर्यंत शाळा चालू राहण्यास काय तुम्हाला अडचण आहे? आज जर ह्या कोणत्या प्रकारचं जर दडपशाही, ताकदीचा बळ वापरण्याचा जर प्रयत्न केला तर आम्ही त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आंदोलन उभं करू. या ठिकाणी कल्याण पूर्वेमध्ये आक्रोश असं आंदोलन या ठिकाणी उभं करू. एवढंच या ठिकाणी मी रेल्वे अधिकाऱ्यांना सांगतो.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.